तर महाबळेश्वर मिनी काश्मीर म्हणून ओळखलं जात आहे आणि आता महाबळेश्वरमध्ये हेलिकॉप्टर राईडही करता येणार आहे. त्यामुळे हेलिकॉप्टरमधून महाबळेश्वरचं नयनरम्य दृश्य पर्यटकांना अनुभवता येणार आहे.
या हेलिकॉप्टरमधून महाबळेश्वरचं जे विहंगम दृश्य आहे ते मी तुम्हाला दाखवतोय. तुम्ही पाहू शकता, महाबळेश्वर हे घनदाट जंगलात हेलिकॉप्टर राईड.
पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी चरणी पाच लाखांची सोन्याची तुळशीमाळ अर्पण करण्यात आली आहे. तर पंढरपुरातील alka ghadge या विठ्ठल भक्ताने ही तुळशीमाळ विठुरायाला अर्पण केली आहे. सोन्याचे भाव गगनाला भिडलेले असताना आजही अनेक भाविक मोठ्या भक्तिभावाने देवाला सोनं अर्पण करताना पाहायला मिळतात. तर छावा सिनेमावरून शिवेंद्रराजे भोसले यांनी प्रतिक्रिया दिली आहे. सिनेमामुळे इतिहास समजायला लागला, खरं तर हे आपलं दुर्दैव, पण छत्रपतींचे अनेक किस्से आहेत ते आत्ताच्या पिढीला माहीत नाहीत असंही ते म्हणाले. मिरजेच्या शासकीय रुग्णालयातून तीन दिवसांचं बाळ चोरीला गेलाय. बाळ चोरीच्या घटनेमुळे मिरज शासकीय रुग्णालयाच्या ढिसाळ सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. बाळाच्या चोरीची महात्मा गांधी चौकी पोलीस ठाण्यामध्ये नोंद करण्यात आली आहे. महाबळेश्वरमध्ये तीन दिवसांचा पर्यटन महोत्सव आयोजित करण्यात आलाय. मुख्य बाजारपेठेतून पारंपरिक वेशभूषेमध्ये वाद्य वाजवत यात्रेला सुरुवात झाली आहे. पर्यटन मंत्री शंभूराज देसाई सह कुटुंब या यात्रेमध्ये सहभागी झाले. त्याचप्रमाणे महाराष्ट्र आणि परदेशातील अनेक पर्यटकही यावेळी उपस्थित होते.